मी माझ्या केसांची काळजी नेमकी कशी घेते, माझं hair care routine नेमकं कसं असतं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचे नेहमी प्रश्न येत असतात की माधवी तू तुझ्या केसांची काळजी कशी घेते हे आम्हाला सांग, त्यामुळे त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी केला आहे. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्ही आत्तापर्यंत मला खूप प्रेम दिलं आहे, नेहमी माझ्या व्हिडिओजना तुम्ही अप्रिशिएट केलं आहे, त्यासाठी खरंच खूप खूप thank you. मी माझ्या संपूर्ण सखी फॅमिलीचे मनापासून आभार मानते. सो येस, आता मुद्द्यावरती येऊयात. haircare routine सांगण्याच्या आधी मी माझे केस किती वेळा धुते हे मी तुम्हाला सांगते. सो आठवड्यातून दोनदा मी केस धुते आणि त्यावेळेसच जे काही hair care routine आहे ते असतं आणि इतर वेळेस मी काही टिप्स फॉलो करून केसांची काळजी घेते तेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेन. सो आठवड्यातून दोनदा मी केस धुते, आठवड्यातून एकदा मी शिकाकाईने केस धुते. शिकाकाईने केस कसे धुवायचे हे ह्याच्यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा, तुम्हाला त्यामध्ये कळून जाईल. सो ज्या दिवशी मी शिकाकाईने केस धुतीये त्या दिवशी मी कोणत्याही प्रकारचं तेल किंवा कोणत्याही प्रकारचा हेअरपॅक केसांना लावत नाही. डायरेक्टली मी शिकाकाईने केस धुते आणि त्यानंतर थोडंसं कंडिशनर मी केसांना लावते, कारण शिकाकाईचा जो आयुर्वेदिक फ्रेग्रन्स आहे ना तो मला इतका आवडत नाही, त्यामुळे मग मी कंडिशनर लावते जेणेकरून केस सॉफ्टसुद्धा होतात आणि शॅम्पू केल्यावरती कसा केसांमधून फ्रेग्रन्स येतो तसाच येतो. पण माझा तो पर्सनल प्रेफरन्स आहे. तुम्हाला जर कंडिशनर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता किंवा स्किप करायचं असेल तर स्किपसुद्धा करू शकता. आता हे झालं आठवड्यातून एकदा. आता आठवड्यातून दुसऱ्या वेळेला जेव्हा मी केस धुते तेव्हा मी शॅम्पूने केस धुते आणि शॅम्पूने केस धुण्याच्या आधी मी केसांवरती जवसाचा हेअर मास्क वापरते. जवसाचा हेअर मास्क कसा तयार करायचा हे सुद्धा मी ऑलरेडी शेअर केलेलं आहे. Flaxseed hair mask Lokmat Sakhi असं जर तुम्ही सर्च केलं यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती तर तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. तर त्या पद्धतीचा हेअर मास्क मी तयार करते, तो मी अर्धा तास केसांवरती ठेवते आणि मग मी हेअर वॉश करते, शॅम्पूने केस धुते आणि मग त्यानंतर कंडिशनर लावते आणि I am good to go. आता शॅम्पू मी कोणता वापरते तर मी लॉरियलचा याच्या आधी शॅम्पू वापरायचे, लॉरियलचा हायलरॉन मॉइश्चर हा जो शॅम्पू आहे तो मी वापरत होते आणि कंडिशनरसुद्धा मी तोच वापरत होते. पण आता मी ट्रेसमे वापरते आहे. ट्रेसमेचा केरा शाईन हा जो शॅम्पू आहे तो मी वापरते. दोन्ही शॅम्पूचे जे फोटोज आहेत ते स्क्रीनवरती दिले जातील, त्यामुळे तुम्हाला आयडिया येईल की ते कोणते शॅम्पू आहेत. त्यामुळे मी शॅम्पू मोस्टली लॉरियल किंवा ट्रेसमे या दोन्हीपैकीच एक वापरत असते. आता केस धुतल्यानंतर केस साठ टक्के वाळले ना की मी त्याच्यावरती सीरम लावते. सीरम मी बायोलाजचं सीरम वापरते. आता हे झालं आठवड्यातून दोनदा जे मी hair care routine करते त्याबद्दल. ऑल्सो ज्या दिवशी मी हेअर मास्क वापरत नाही किंवा समजा मला कंटाळा आला असेल, फ्लॅक्सीड्स अवेलेबल नसतील, तर त्या दिवशी मी नॉर्मल तेल केसांना लावते. मी एकतर खोबरेल तेल वापरते किंवा मग तर मी एरंडेल तेल वापरते. एरंडेल तेल कसं वापरायचं यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे, कारण ते वापरण्याची एक विशिष्ट पद्धत असते. तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करू शकता आणि मगच एरंडेल तेल वापरा. कोकोनट ऑइलसाठी मी एक्स्ट्रा व्हर्जिन कोकोनट ऑइल वापरते. मॅक्स केअर म्हणून एक ब्रँड आहे, त्याचं कोकोनट ऑइल मी वापरते, किंवा मेरिट व्ही सी ओ हे सुद्धा ब्रँड आहे, त्याचंसुद्धा मी कोकोनट ऑइल वापरलं आहे. दोन्ही ब्रँड चांगलं आहे, त्या त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी एक कोकोनट ऑइलची जी बॉटल आहे ती नक्कीच विकत घेऊ शकता. आता माझे जे केस आहेत ना ते खूप फ्रीझी आहेत आणि राट आहेत, त्यामुळे मी ट्रेसमेचा शॅम्पू वापरते, जेणेकरून माझं जे फ्रीज आहे म्हणजे खूप केस फुगतात माझे, म्हणजे खूपच फुगतात, त्यांना मॅनेज करणं कठीण होऊन जातं. पण जेव्हा मी ट्रेसमेचा शॅम्पू वापरते तेव्हा माझे केस बऱ्यापैकी मॅनेजेबल वाटतात. आणि जेव्हा मी फ्लॅक्सीडचा हेअर मास्क वापरते त्यामुळे सुद्धा माझे केस खूप मॅनेजेबल आणि सॉफ्ट वाटतात. लॉरियल हायलरॉन मॉइश्चर जो शॅम्पू आहे तो सुद्धा तसाच आहे. तो फ्रिझी आणि जे केस खूप ड्राय असतात, कोरडे असतात, फुगतात त्या केसांसाठी बनलेला आहे. त्याने केस छान मॉइश्चराईज होतात, त्यामुळे तो सुद्धा शॅम्पू माझ्या केसांसाठी खूप उपयुक्त ठरतो. त्यामुळे माझ्यासारखा जर हेअर टाईप तुमचा असेल तर तुम्ही नक्की हे शॅम्पू वापरू शकता. पंधरा दिवसातून एकदा किंवा मला कुठे कोणत्या फंक्शनसाठी जायचं असेल, कुठे बाहेर जायचं असेल इव्हेंटसाठी वगैरे, तर मी केसांना डबल कंडिशनिंग करते. ते कसं, तर शॅम्पू वापरण्याच्या आधीसुद्धा मी कंडिशनर लावते, म्हणजे केस ओले करते, कंडिशनर लावते, पाच मिनटं ते ठेवते आणि मग पाण्याने ते कंडिशनर काढते आणि मग केसांना शॅम्पूने स्वच्छ करते आणि मग त्यानंतर पुन्हा कंडिशनर वापरते, जसं आपण रेग्युलरली कंडिशनर वापरतो तसंच. म्हणजे युज्युअली आपण केस धुतल्यानंतर शॅम्पूने कंडिशनर वापरतो, पण या केसमध्ये केस धुण्याच्या आधी आणि केस धुण्याच्या नंतर दोन्ही वेळेला कंडिशनर वापरायचं असतं, जेणेकरून माझे जे केस फुगतात वगैरे ना ते छान मॅनेजेबल राहतात आणि ते जास्त कोरडे दिसत नाहीत. सो हा माझा हॅक आहे जो मी पंधरा दिवसातून एकदा किंवा कुठे स्पेशल ओकेजनसाठी बाहेर जाताना वगैरे वापरते. सोबतच मला बऱ्याचदा एक प्रश्न विचारला जातो की तुझे नेहमी केस छान असे स्टाईल केल्यासारखे आणि मॅनेजेबल कसे काय दिसतात. याचं कारणच असं की मी ॲक्च्युली केसांना स्टाईल करते, कारण ऑफकोर्स मला व्हिडिओज करायचे असतात, त्यामुळे नुसते केस धुतले आणि नुसते ते बांधून ठेवले तर ते व्यवस्थित इतके दिसत नाहीत जितके ते स्टाईल केल्यावर दिसतात. त्यामुळे मी काय सारखं रोजच्या रोज स्ट्रेटनिंग मशीन किंवा ब्लो ड्रायर वगैरे असं काही वापरत नाही. जेव्हा मी केस धुते ना, केस धुतल्यानंतर मी ब्लो ड्रायने, ब्लो ड्रायचा ब्रश आहे माझ्याकडे, ॲलन ट्रुमान या कंपनीचा ब्लो ड्राय ब्रश आहे माझ्याकडे, त्याने केस कसे स्ट्रेट करायचे किंवा कसं केसांचं स्टायलिंग करायचं यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे.
तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता किंवा लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईन, म्हणजे तुम्ही चेक करू शकता. तर त्या ब्रशने मी केस धुतल्यावरती केसांचं स्टायलिंग करते, जेणेकरून माझे केस थोडेसे मॅनेजेबल राहतात, असे ते फुगत नाहीत आणि ते शेपलेस वाटत नाहीत आणि केसांमध्ये छान शाईन टिकून राहते. मला जर असा कोणता स्पेशल शूट असेल तर माझ्याकडे फिलिप्सची स्ट्रेटनिंग मशीन आहे, त्याने मी केसांना स्ट्रेट करते. आणि ब्लो ड्राय ब्रश वापरण्याच्या आधी किंवा स्ट्रेटनिंग मशीन वापरण्याच्या सुद्धा आधी मी हीट प्रोटेक्टंट स्प्रे नक्कीच वापरते. माझ्याकडे बी ब्लंटचा हेट हीट प्रोटेक्टंट स्प्रे आहे, तो मी कंपल्सरी वापरते. त्याशिवाय मी हीट टूल्स जे आहेत ते केसांवरती वापरत नाही. आणि स्टायलिंगसुद्धा जर माझं एखादं स्पेशल शूट असेल, समजा पॉडकास्टचं वगैरे शूट असेल किंवा कुठे मला फंक्शनला जायचं आहे, लग्न कार्याला वगैरे जायचं आहे, तर मी स्ट्रेटनिंग मशीनचा वापर करते विथ हीट प्रोटेक्टंट स्प्रे. आणि रेग्युलर बेसिसवरती केस धुतल्यावरती एकदा मी तो ब्लो ड्राय ब्रश वापरते. सो एवढंच हीट स्टायलिंग मी करते, अगदी रोज आणि सारखं सारखं करत नाही, ते पण व्यवस्थित प्रिकॉशन घेऊन मी ते करते. आता माझ्या hair care routine मी नेमकं काय करते हे मी तुम्हाला सांगितलं, पण रोजच्या रोज काही टिप्स आहेत ज्या मी फॉलो करते त्या मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला सुद्धा मदत होईल. सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप जी माझ्यासाठी गेम चेंजर आहे ती म्हणजे मी केसांना सारखं सारखं विंचरत नाही. येस, माझे जे केस आहेत ना ते थोडेसे कर्ली आणि वेवी आहेत, हे तुम्हाला आतापर्यंत लक्षात आलंच असेल. तुम्ही बघू शकता थोडेसे वेव्ज आहेत माझ्या केसांमध्ये. सो अशा केसांना जर तुम्ही सारखं विंचरत राहिला ना तर ते केस शेपलेस दिस दिसतात, खूप जास्त फ्रिझी दिसतात आणि कोरडे दिसतात. सो मी काय करते, सकाळी उठल्यावरती केस विंचरते आणि केसांना असं रोल करून केसांना मस्त पिळून मी बन बांधते टाईट. आता टाईट बन बांधला की ट्रेनमधून ऑफिसला येईपर्यंत तो बन तसाच असतो अगदी टाईट. आणि मग नंतर शूटच्या वेळेस वगैरे मी ते केस सोडते. जेव्हा तुम्ही केसांचा बन बांधून ठेवता ना तेव्हा तुमचे जर केस खूप जास्त फुगणारे असतील किंवा खूप फ्रिझी असतील ना तर ते केस व्यवस्थित म्हणजे एकतर छान कर्ल्स दिसतात माझे खालून तो बन बांधल्यामुळे, प्लस केस जास्त फुगत नाहीत, ते मॅनेजेबल दिसतात आणि असे बसतात व्यवस्थित. त्यामुळे हा हॅक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सारखं सारखं केसांना विंचरत जाऊ नका, सकाळी केसांना विंचरत जा छान, त्यानंतर बन बांधत जा आणि मग त्यानंतर तुम्ही जेव्हा तुम्हाला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल किंवा काहीही तुमचं असेल तेव्हा ते केस तुम्ही मोकळे सोडत जा. आणि केस मोकळे सोडण्याच्या आधी तुम्ही केसांना विंचरत नका जाऊ. बन बांधलेला असताना ते तसेच सोडत जा आणि थोडासा बोट फक्त त्यावरून फिरवून घेत जा. तुम्ही तुमच्या केसांमध्ये ड्रास्टिक चेंज बघाल आणि नेहमी जे केस तुमचे शेपलेस वाटतात ना तसे वाटणार नाहीत. आणि मग त्यानंतर रात्री झोपण्याच्या आधीसुद्धा तुमचा जर जास्त गुंता झालाय असं तुम्हाला वाटत असेल तर एकदा तुम्ही केस विंचरू शकता, पण दिवसभरात सारखे सारखे केस विंचरू नका.
त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप अशी की मी केसांना ना ॲटलिस्ट दिवसाआड तरी सीरम लावते. म्हणजे केस विंचरल्यावर थोडंसं सीरम मी केसांना लावते, जेणेकरून माझे केस छान मॅनेजेबल होतात आणि ते शायनी दिसतात. तिसरी आणि महत्त्वाची टिप अशी की मी केसांना हेअरकट रेग्युलर बेसिसवरती देते. म्हणजे ॲटलिस्ट चार ते सहा महिन्यामधून एकदा मी छानसा हेअरकट करते. ऑफकोर्स मी जिथे हेअरकट करायला जाते ना तिथे मी सांगते की केसांची लेंथ कमी करू नका, केसांना एकदम शॉर्ट करू नका. लेंथ कमी न करतासुद्धा हेअरकट होतो. पण हेअरकट केल्यामुळे काय होतं ना, तुमचे जे डेड एंड्स असतात, जे खालची मोस्टली ना खालचे जे केस असतात ना ते निर्जीव होऊन जातात काही महिन्यानंतर हेअरकट केल्यावरती. त्यामुळे ते जे निर्जीव झालेले केस आहेत ते निघून जातात. स्प्लिट एंड्स जर तुम्हाला झाले असतील, केसांना फाटे फुटले असतील तर ते निघून जातात आणि मग तुमचे केस हेल्दी दिसायला लागतात. त्यामुळे ॲटलिस्ट सहा महिन्यातून एकदा किंवा चार महिन्यातून एकदा छानसा हेअरकट करून जा, जेणेकरून तुमच्या केसांची हेल्थ मेंटेन राहील. आणि अजून एक मला प्रश्न असतो की मी हेअरकट कुठून करते आणि माझा हेअरकट कोणता आहे. तर मी माटुंग्यामध्ये जे एनरिच सॅलॉन आहे तिथून मी हेअरकट करते आणि माझा हेअरकट असा काही मेजर नाही आहे. तिला मी सांगते की खालच्या बाजूला थोडेसे लेयर्स दे फक्त, मी स्टेप वगैरे काही करत नाही. लेअर कट करते मी, ते पण अगदी वरतून नाही करत. तिला सांगते की खालच्या बाजूला थोडेसे लेयर्स दे आणि खालून ऑफकोर्स शेप तर ते देतातच. प्लस मी पुढे कर्टन बँग्स कट करते, म्हणजे हे जे फ्लिक्स आहेत ना त्याला कर्टन बँग्स असे म्हणतात. त्यामुळे कर्टन बँग्स आणि थोडेसे लेयर्स असा माझा हेअरकट असतो, बेसिक हेअरकट असतो. अजून एक महत्त्वाची टिप जी केसांसाठी, स्किनसाठी आणि आपल्या ओव्हरऑल आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे ते म्हणजे व्यवस्थित आहार घेणं. माझा जो आहार असतो तो प्रॉपर असतो. मी मेक शुअर करते की माझ्या बॉडीमध्ये प्रोटीन इंटेक जो आहे तो बरोबर आहे. त्यासाठी मी सकाळी उकडलेलं अंडं किंवा बेसन पोळी किंवा मग तर ड्रायफ्रूट्स, ड्रायफ्रूट्समध्ये भिजवलेले बदाम, भिजवलेले मनुके, भिजवलेलं अक्रोड हे मी नियमितपणे खाते. आणि दिवसातसुद्धा भरपूर भाजी खाणं, चपाती वगैरे खाणं, म्हणजे दुपारचं आणि रात्रीचं जे जेवण असतं ते माझं नॉर्मल असतं, भाजी चपाती डाळ भात. पण सकाळी मी एकतर बेसन पोळी खाते किंवा नाचणीची पेज किंवा भिजवलेले मूग, शिजवलेले मूग, अंडी, उकडलेली अंडी, बेसन पोळी, ड्राय फ्रूट्स हे सगळं सकाळच्या माझ्या ब्रेकफास्टमध्ये असतं आणि याने स्किनसुद्धा चांगली राहते, प्लस केसांचंसुद्धा आरोग्य चांगलंच राहतं. आणि बरेच जण मला हा प्रश्न विचारत असतात की आम्हाला तुझ्यासारखे केस हवेत तर ते कसे करावेत. तर खरं तर याला उत्तर असं आहे की को समजा मी सुद्धा आहे ना, तर एखाद्या मुलीसारखे जर मला केस मिळवायचे आहेत तर ते मी मिळवू नाही शकत. मला जर एखाद्या मुलीसारखा रंग हवा असेल किंवा एखाद्या मुलीसारखी स्किन हवी असेल, एखाद्या मुलीसारखे फीचर्स हवे असतील तर ते फीचर्स मला मिळवता येणार नाहीत, कारण माझे जे फीचर्स आहेत किंवा माझे जे केस आहेत ते अनुवंशिक आहेत. माझ्या आईचे जे केस आहेत ते ऑलरेडी खूप चांगले आहेत, हेल्दी आहेत आणि माझ्या घरात सगळ्यांचेच केस जे आहेत ना ते हेल्दी आहेत. त्यामुळे माझं जे केसांचं टेक्स्चर आहे ते अनुवंशिक आहे, त्यामुळे नॅचरलीच माझे केस तसं बघायला गेलं तर चांगलं आहेत. आणि सोबत मी केसांची विशिष्ट पद्धतीने काळजी घेते, ज्यामुळे माझे केस खराब होत नाहीत आणि माझे केसांचं जे नॅचरल टेक्स्चर आहे ते अजून चांगलं राहतं. त्यामुळे तुम्ही असा प्रयत्न करा, मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुमचे जे नॅचरल केस आहेत त्यांना त्यांचं बेटर व्हर्जन बनवण्याचा प्रयत्न तुम्ही करा. तुमचे जे नॅचरली केस आहेत त्यांना अजून एन्हान्स करण्याचा प्रयत्न करा. कोणाचे तरी केस बघून मला असे केस हवेत हे जर तुम्ही अजीब करत बसलात किंवा तसा प्रयत्न करत बसलात ना तर ते होणार नाही आणि मग ते तुम्हालाच वाईट वाटेल. त्यापेक्षा आपल्याला जे देवाने दिलं आहे किंवा अनुवंशिक जे आपलं आहे त्याला कसं चांगलं करायचं याकडे आपण लक्ष देऊयात. म्हणजे ऑटोमॅटिकली जो आपला ओव्हरऑल लुक आहे तो चांगला राहील, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि सगळं काही आहे ते तुम्ही तुमचं बेटर व्हर्जन दिसाल. आता अजून एक गोष्ट मी फॉलो करते ते म्हणजे कधीही मी माझ्या केसांबद्दल वाईट बोलत नाही किंवा म्हणजे बेसिकली ना मी माझ्या केसांवरती प्रेम करते आणि हे लहानपणापासूनच आहे. त्यामुळे ना कधीच माझ्या केसांचा केसांमध्ये जास्त हेअरफॉल झाला आहे किंवा केस खूप खराब झालेत असं कधी नाही झालं आहे. म्हणजे लहानपणापासून ना माझा तो एक विश्वास आहे लिटरली की कितीही काही झालं तरी माझा हेअरफॉल जास्त होत नाही आणि हे खरंच शंभर टक्के तसंच होतं. म्हणजे लिटरली तुम्हाला एक्झाम्पल द्यायला झालं तर मागच्या वर्षी मला टायफॉईड झाला होता आणि टायफॉईड दोनदा मला झाला, ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्ये असं दोनदा मला टायफॉईड झाला. आणि टायफॉईड झाल्यावरती किती प्रमाणात केस गळतात हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. पण माझा के हेअरफॉल झाला पण एकदम नॉमिनल झाला, जास्त हेअरफॉल झाला नाही, कारण माझा तो पहिल्यापासून विश्वास आहे की माझा हेअरफॉल होत नाही. त्यामुळे आपण जितकं पॉझिटिव्ह बोलतो, आपण त्या गोष्टीबद्दल जितकं पॉझिटिव्ह राहतो, त्या गोष्टी खरंच आपल्या आयुष्यात घडत असतात. समजा जर तुम्ही तुमचे केस आत्ता खूप वाईट परिस्थितीमध्ये आहेत, समजा तुम्ही स्मूथनिंग केलं आहे, स्ट्रेटनिंग केलं आहे खूप जास्त प्रमाणात, ते केरेटिन वगैरे त्या सगळ्या ट्रीटमेंट्स घेतल्या आहेत, त्यामुळे तुमचे जर केस खराब आहेत तर तुमचे केस ज्या परिस्थितीत आहेत ना त्यांना प्रेम द्या, पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स बोला की माझे केस सुंदर आहेत, माझे केस छान आहेत. ट्रस्ट मी, तुम्ही ज्या स्थितीमध्ये तुमचे केस आहेत ना त्या स्थितीमध्ये त्यांना प्रेम दिलं तर तुमचे केस चांगले करण्याची, हेल्दी करण्याची जी प्रोसेस आहे ती तुमच्यासाठी सोपी जाईल आणि ॲक्च्युली तुमचे केस खूप छान आणि खूप हेल्दी होतील आणि तुमच्या केसांचं बेटर व्हर्जन तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करणं आणि आपण जसे आहोत तसं स्वतःवरती प्रेम करणं आणि मग स्वतःला चांगलं करण्याचा किंवा स्वतःला बेटर करण्याचा प्रयत्न करणं ही जी पद्धत आहे ती नेहमी उपयुक्त ठरते आणि मी ती माझ्यासाठी नेहमी अप्लाय करते. अशा पद्धतीने मी माझ्या केसांची नेमकी काळजी कशी घेते, माझं hair care routine काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मला असंच प्रेम देत राहा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.